टॉप 18. प्रायोजक पुष्कराज नाचणी सत्व, प्रत्येक आईचा विश्वास.
दुबईत maharashtra din दिमाखात संपन्न. पर्शियन समुद्रात हॉटेल बुर्ज अल अरबच्या समोर ढोल ताशांच्या गजरात maharashtra din उत्साहात साजरा. ही छोटी निवडणूक होती. पुढील जिल्हा परिषद आणि मोठ्या निवडणुकांमध्ये परिणाम दिसेल. कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांची बाजार समिती निवडणुकीच्या निकालावर प्रतिक्रिया. नांदेडसह राज्यात अवकाळीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू. नुकसानग्रस्तांना लवकरच मदत देणार, पालकमंत्री गिरीश महाजन यांचं आश्वासन. सततच्या अवकाळी पावसामुळे शेतकरी संकटात. शेतकऱ्यांच्या कापून ठेवलेल्या धान पिकात साचलं पाणी. मुक्ताईनगरला पुन्हा अवकाळी पावसाचा तडाखा. आमदार चंद्रकांत पाटलांनी घेतली नुकसानग्रस्तांची भेट. मुंबई मेट्रोच्या 2 अ आणि 7 या मार्गांवरून प्रवास करणाऱ्या 65 वर्षांवरील नागरिक, दिव्यांग आणि विद्यार्थ्यांना प्रवास शुल्कात 25% सवलत. आजपासून घेता येणार सवलतीचा लाभ. आजपासून व्यावसायिकांसाठी जीएसटी मध्ये मोठे बदल. 100 कोटींपेक्षा जास्त उलाढाल असल्यास व्यवहाराची पावती 50 दिवसांच्या आत पोर्टलवर अपलोड करावी लागणार. पंजाब नॅशनल बँकेकडून एटीएम व्यवहारांशी संबंधित नियमांमध्ये बदल. व्यवहार अयशस्वी झाल्यास बँक 10 रुपयांसह जीएसटी आकारणार. चंद्रपुरात काँग्रेसमध्ये अंतर्गत वाद. बाजार समिती निवडणुकीत यश न मिळाल्यानं बाळू धानोरकरांची वडेट्टीवारांवर टीका. वाशिमच्या मालेगाव शेत रस्त्याच्या मागणीसाठी महिलेचं बेमुदत उपोषण. रस्त्यातील अतिक्रमण हटवण्याची मागणी. लाखांदूरहून साकोलीला जाणाऱ्या एसटीचा अपघात. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं एसटी झाडावर आदळली. सुदैवानं जीवितहानी नाही. पुणे सातारा रस्त्यावरील डीमार्ट जवळील दुकानांमध्ये सिलेंडरचा स्फोट. अग्निशमन दलाच्या प्रयत्नानंतर आग नियंत्रणात, तर आगीत दोघं जखमी. किंग खानचा डबल धमाका पाहायला मिळणार. जवान या चित्रपटात शाहरुख खान दिसणार दुहेरी भूमिकेत. रश्मिका मंदाना रेनबोच्या शूटिंगमध्ये व्यस्त. रश्मिकानं चाहत्यांसोबत शेअर केले खास फोटो.
देसी गर्ल प्रियंका चोप्राची सिटाडेल ही वेब सिरीज जगभरातील लोकप्रिय वेब सिरीजच्या यादीत पहिल्या क्रमांकावर.
Do you have someone in your life right now?
वेब सिरीजला मिळाले 1125 rating, तर दुसऱ्या
The more I get to know her, the better I like her. But she's stuck on her former boyfriend.
It's been 2 years.
स्थानावरील sweet tooth सिरीजला मिळाले 669 Rating.
There is nothing wrong with putting yourself back out there.
I like you.
I like you too.
अभिनेत्री दिशा पटनी घेते मार्शल आर्ट्सचे धडे. व्हिडिओ समोर दिशाच्या फिटनेसचं रहस्य समोर. गौहर खानच्या घरी लवकरच पाळणा हलणार. गौहरचं बेबी शावर कार्यक्रम संपन्न.